अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी तुळशीराम कंठाळे हे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी महिलांकडून 50 रुपये घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून या व्हिडिओची शहानिशा करण्यात आली होती. या प्रकरणात तलाठी तुळशीराम कंठाळे याला निलंबित करण्यात आलं असल्याची माहिती अमरावतीच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे. तसंच या तलाठ्यावर फौजदारी कारवाई देखील केली जाणार आहे. लाडकी बहीण योजना ही राज्याची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी तातडीनं कागदपत्र उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहेत.
कालपासून एक अमरावती जिल्ह्याच्या वरुड तालुक्यामधला एक व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्याच्यात एक तलाठी पैशाची मागणी करत होता. त्याची शहानिशा करण्यात आली आहे, चौकशी करण्यात आली आहे. तहसीलदार SDM मार्फत त्याची चौकशी झाली आणि त्याच्यात तथ्य ठरला म्हणून त्या तलाठीला आता सस्पेंड करण्यात आलेलं आहे आणि त्या तलाठीवर FIR सुद्धा करण्यात येत आहे, कारण की एक गंभीर प्रकरण आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक महत्त्वाकांक्षी योजना आहे शासनाची, त्याच्यात महिलांना लाभ मिळणार आहे आणि त्यांना एक आधार मिळतो ह्यामुळे. आणि त्यांना ह्या योजनाचा लाभ घेण्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्स घेण्यासाठी किंवा त्यांना अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही याच्यासाठी आम्ही सक्त सूचना आमची यंत्रणा दिली आहे. तहसीलदारांना सूचना देण्यात आली आहे की दाखले देण्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई किंवा विलंब नाही झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना नाही झाला पाहिजे.
महिलांना काय आवाहन करणार सर आपण?
महिलांना आवाहन करायचे आहे की जे महिला पात्र आहे या योजनासाठी त्यांनी पुढे येऊन अर्ज करायचे आहे. हे अर्ज ते अंगणवाडीमार्फतसुद्धा करता येते किंवा गावात सेतू केंद्र आहे, आपले सरकार केंद्र आहे, त्याच्यातसुद्धा करता येते. ह्या योजनाअंतर्गत त्यांना जे काही दाखले लागतात, जर त्यांच्याकडे दाखले आहे तो तत्काल अर्ज करण्यात यावे. दाखले नसेल तो सेतू केंद्रावर किंवा आपले सरकार केंद्रावर त्यांनी अर्ज करावे. आमची यंत्रणा सक्त सूचना आहे की हे दाखले त्यांना तत्काल उपलब्ध करून दिले जाणार आहे. ह्याची कालावधी 1 ते 15 जुलैपर्यंत रजिस्ट्रेशनची कालावधी आहे. या दरम्यान त्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना पहिला हप्ता मिळून जाईल. याच्यानंतरही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू राहणार आहे. मात्र आपला उद्देश आहे की या दरम्यान जास्तीत जास्त महिलांना रजिस्ट्रेशन करून घ्यावे, फॉर्म भरून घ्यावे.
सर, महिलांची आता मोठी गर्दी होत आहे, महिलांनी.